मुखेडमध्ये ट्रकचा भीषण अपघात, अनेक मोटारसायकलींचा चुराडा, 7 ते 8 नागरिक जखमी. मुखेड शहरातील बारहाळी नाका येथे आज भीषण अपघात घडला. ट्रकचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झाला असून अनेक मोटारसायकलींचा अक्षरशः चुराडा झालाय. या घटनेत सुमारे 7 ते 8 नागरिक गंभीर जखमी झाले असून 7 ते 8 नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. परिसरातील काही दुकानांना मोठे नुकसान सहन करावे लागले आहे. अपघातानंतर शहरात एकच खळबळ उडाली. नागरिकांनी तात्काळ मदतकार्य सुरू करत जखमींना 108 रुग्णवाहिकांच्या सहाय्याने मुखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या भीषण घटनेमुळे बारहाळी नाका परिसरात मोठी गर्दी झाली होती. नुकसानग्रस्त व्यापारी व जखमींच्या कुटुंबियांमध्ये संतापाचे वातावरण असून या अपघाताची सखोल चौकशी करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. Maharashtra Police News 24 साठी मुखेडवरून प्रतिनिधी राजू रोडगे. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला सबस्क्राईब करा.